नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. आज की नाही मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माझं संध्याकाळचं तुम्हाला रुटीन दाखवणार आहे. तसेच माझा संध्याकाळचा स्वयंपाक, मी संध्याकाळी कुठली कामं करते, त्यानंतर सकाळी लवकर माझी कामं होण्यासाठी, मुलांचा डब्बा लवकर होण्यासाठी मी रात्री काय तयारी करून ठेवते, हे सर्व मी या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप करू नका. संध्याकाळ झाली ना तर सगळ्यांच्याच घरी देवाला दिवा अगरबत्ती लावतो आपण, देवाची पूजा करतो. संध्याकाळची देवाला अगरबत्ती आणि दिवा लावण्याचं काम बऱ्याचदा माझ्या मुली करतात. कधी मुलींनी नाही केलं तर मी लावते देवाला दिवा अगरबत्ती. इथे बघा, संध्याकाळी देवाला दिवा अगरबत्ती लावून घेतली. त्यानंतर किचनमध्ये गेले. किचनमध्ये शेंगदाणे भाजलेले संपलेले होते. चला म्हटलं आता शेंगदाणे आधी भाजून घ्यावेत. मी नेहमी शेंगदाणे एखादा किलोभर भाजून ठेवते आणि बाकीचे तसेच ठेवलेले असतात. एकदम सगळे शेंगदाणे नाही भाजत, 1 ते 1.5 किलो शेंगदाणे भाजून ठेवते आणि बाकीचे कच्चे ठेवते, कारण कच्चे शेंगदाणेही आपल्याला लागतात. तर शेंगदाणे भाजत होते तर म्हटलं चला आता भांडे लावून घेऊयात लगेच. शेंगदाणे भाजत भाजतच मी भांडे लावून घेतले सगळे. भांडे लावायचा खरंच खूप कंटाळा येतो मला. कधी मुली लावतात, कधी मी लावते, पण संध्याकाळीच मी भांडे लावून घेते सर्व. सकाळी काय होतं ना, आपल्याला स्वयंपाकालाही भांडे लागतात, मुलांचे डब्बे असतात भांड्यांमध्ये, ते काढायला जर गेलं ना आवाजही खूप येतो आणि घाई खूप असते आपल्याला, पटकन भांडे सापडत नाहीत. त्यामुळे शक्य असल्यास ना मी संध्याकाळीच भांडे लावून घेते, मुलांचे टिफिन बाजूला काढून ठेवते. आणि त्यात माझा छोटा मुलगा आहे, खूप आवाज झाला की लगेच उठतो सकाळी, त्यामुळे हे काम मी संध्याकाळीच करते. तर शेंगदाणे भाजत भाजत भांडे मी लावून घेतलेले आहेत. भांडे लावायची कामं मुलीच करतात सहसा, पण मुलींनी नाही केलं तर मी करून घेते. एका दिवशी काय होतं ना, दोघीही भांडे लावत नाहीत, दोघींचीही भांडण सुरू होतात. एक म्हणते काल मी केलं होतं आज मी नाही करणार, यामध्ये भांडे लावायचे राहून जातात. मग मी म्हणते राहू द्या, मीच लावते, तुम्ही काही करू नका, उगीच भांडू नका. सकाळी मला की नाही खूप लवकर टिफिन बनवावा लागतो. माझी मोठी मुलगी ना 6:15ला घरातून जाते, त्यामुळं मला खूप लवकर उठावं लागतं आणि की नाही मग खूप घाई गडबड होते. त्यामुळे की नाही बऱ्यापैकी ना मी संध्याकाळी कामं करून घेते. आता तुम्ही म्हणत असाल की शेंगदाणेवरती करपत असतील तुमचे ताई, तर मुलगी आहे तिला सांगितलं होतं की इकडून तिकडून जाता येता शेंगदाणे तेवढे हलव. तर इथं बघा मी भांडे लावून घेतलेले आहेत सर्व. मुलांचे जे डब्बे आहेत ना माझे, ते मी काढून वरती ठेवले होते. तर लगेच हाताला येतील असे डब्बे ठेवून द्यायचे की जेणेकरून सकाळी पटकन आपल्याला डब्बा भरायचा असेल ना तर समोर दिसला पाहिजे. तर हे सर्व कामं मी संध्याकाळीच करून घेते. त्यानंतर मुलींच्या पाण्याच्या बॉटल भरून घेते. बऱ्याचदा मुलीही भरतात, कधी मी भरते. मुलींना थोडाफार अभ्यास असला तर मग मी भरून घेते, ते विसरतात. आणि मुलांना जर सकाळी लवकर स्कूलला पाठवायचं असेल ना तर हे छोटी मोठी कामं संध्याकाळीच करायला पाहिजेत. नाहीतर काय होतं ना, सकाळी खूप घाई होते, कामं पटपट उरकत नाही आणि विनाकारण चिडचिड होते आपली.
तर मुलाची बॉटल काही मी भरली नाही, त्याचं स्कूल उशिरा असतं त्यामुळं काही नंतर मला वेळच असतो. माझ्या मुलींकडे की नाही स्टीलच्या बॉटलही आहेत, पण त्या स्टीलच्या बॉटल नेत नाहीत. त्यांना असं वाटतं की त्याच्यात खूप ओझं असतं, त्यामुळं त्या प्लॅस्टिकच्याच नेतात. तर इथे बघा शेंगदाणे भाजून तयार झालेले आहेत. आता हे शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत. सकाळच्या भाजीसाठी मी संध्याकाळीच शेंगदाणे बारीक करून घेते. सकाळी सुकी भाजी करायची आहे तर थोडासा जाडसर असं शेंगदाण्याचा कूट करून ठेवणार आहे मी. काय होतं ना, सकाळी बऱ्याचदा लाईटही गेलेली असते आणि खूप घाई असते, शेंगदाणे बारीक करायलाही वेळ नसतो, त्यामुळे मी आधीच शेंगदाणे बारीक करून ठेवते. नेहमी सकाळच्या भाजीसाठी संध्याकाळीच तयारी करून ठेवते. तर इथे बघा मी एका वाटीमध्ये शेंगदाण्याचा कूट काढून झाकून तिथंच ओट्यावरती ठेवलेला आहे. आता लगेच इथे बघा संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करते मी. इथं अंड्याची भाजी बनवणार आहे मी. इथं अंड्याचा मसाला करून घेतला होता, तोही आता मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे आणि लगेच भाजी करून घेते. इथे की नाही छोट्या भांड्यामध्ये मी तेल काढून घेते वापरण्यासाठी आणि जास्तीचं तेल मी मोठ्या किटलीमध्ये ठेवते. ते छोट्या भांड्यातलं तेल संपलेलं होतं म्हणून ते मोठ्या किटलीतलं तेल मी काढून घेतलेलं आहे. अंड्याची भाजी बनवलेली आहे. तुम्हाला वाटत असेल की श्रावण सुरू झाला आहे आणि ताई तुम्ही नॉनव्हेज खाताय, त्याचं काय आहे ना, माझ्या घरी सगळ्यांना नॉनव्हेज खूप आवडतं. श्रावण आम्ही पाळत नाही, चिकन मटन नाही खात आम्ही श्रावण महिन्यात, अंडे फक्त खातो. तर इथं संध्याकाळच्या जेवणाला अंड्याची भाजी बनवली होती. अंड्याची भाजी बनवण्यासाठी मसाल्यामध्ये की नाही मी खोबरं भाजून घेतलं होतं, डाळ आणि तीळ भाजून घेतलं होतं. हे सर्व मिक्सरला बारीक केलं. भरपूर अशी कोथिंबीर आणि लसूणही बारीक करून घेतलं. आवडीनुसार मसाला आणि लाल तिखट घालून घेतलं. माझ्याकडे की नाही अशा पद्धतीनेच अंड्याची भाजी बनवली जाते, एकदम साधी आणि सोपी. बऱ्याचदा की नाही अशीच मी साधी भाजी बनवते, यामध्ये कांदा टोमॅटो घालत नाही मी. खरंच खूप छान ही रस्सा भाजी होते. सकाळी मुलांचा डब्बा असतो त्यामुळे बऱ्याचदा की नाही मला की नाही सुकी भाजीच बनवावं लागते सकाळी, तर त्यासाठी संध्याकाळी रस्सा भाजी बनवते मी. 2 टाईम सुकी भाजी ना नाही आवडत सगळ्यांना. तर इथे बघा अंड्याची भाजी बनवून झालेली आहे माझी. माझ्या घरी सगळ्यांनाही अंड्याची रस्सा भाजी खूप आवडते, मुलांना, मिस्टरांना, मला. तर आठवड्यातून 3 वेळा तरीही माझ्याकडे अंड्याची रस्सा भाजी बनवल्या जाते. तर मस्त अशी बघा अंड्याची रस्सा भाजी बनवून तयार झालेली आहे माझी. तर खूप छान ही भाजी तयार होते. तर इथं डिश घेतली आहे चमचा ठेवण्यासाठी. चमचा खाली ठेवला तर आपला ओटा खराब होतो, परत तो पुसावा लागतो, म्हणून की नेहमी अशी एक डिश घेते, त्याच्यामध्ये आपला चमचा उलतणं काही असेल ना तर ते ठेवून देते. भाजी तयार झालेली आहे. आज आता मुलांना चपाती खायची होती, भाकरी नको होती, तर मग लगेच फूड प्रोसेसरमध्ये की नाही कणिक मळून घेतलेली आहे मी. हा फूड प्रोसेसर घेतल्यापासून ना सगळ्यात भारी काम माझं झालेलं आहे कणिक मळण्याचं. तर अगदी अर्ध्या मिनिटामध्ये माझी कणिक मळून तयार होते, बिलकुल वेळ लागत नाही आणि खूप छान एकदम सॉफ्ट कणिक मळल्या जाते.
फक्त पाण्याचा अंदाज आला पाहिजे. बघा लगेच आपली किती छान एकदम कणिक तयार झालेली आहे. तर कणिक मळून झाले की लगेच पोळ्या करायला घेतल्या मी चपात्या. कणिक भिजवायची गरज पडत नाही, इतकी छान एकदम मऊ कणिक भिजल्या जाते. तर लगेच चपात्या करून झाल्या की मुलांना मी गरम गरम जेवायला देते. मुलींना भूक लागलेली असते, त्यामुळे त्यांना लगेच जेवायला हवं असतं. तर मोठी मुलगी क्लासला जाते, तर तिला यायला 8:30 होतात घरी. आली की तिला स्वयंपाक तयार पाहिजे असतो. आणि छोटी मुलगी जी आहे ना ती पण बॅडमिंटनच्या क्लासला जाते, तिलाही यायला 7:30-8 वाजतात कधी कधी. तिला पण आले की लगेच भूक लागलेली असते, त्यामुळे स्वयंपाक मी तयारच ठेवते. तर स्वयंपाक झाला की लगेच मी त्यांना जेवायला देते. संध्याकाळी बऱ्याचदा की नाही मी भाकरीच बनवते, पण आज मुलींना चपाती खायची होती, तर चला म्हटलं ठीक आहे सगळ्यांसाठी चपाती करून घेऊ, नाही तर शक्यतो मी ज्वारीच्या भाकरीच करते संध्याकाळी आणि थोडासा भात लावते. स्वयंपाक तयार झाला, मुलांना जेवायला दिलं. आता म्हटलं चला उद्याच्या सकाळच्या भाजीची तयारी करून घेऊयात. उद्या भाजी कुठली करायची ती ते मी रात्रीच ठरवते. आधी भेंडी आणलेली होती, तर भेंडीची भाजी बनवायची होती. भेंडी स्वच्छ धुवून घेतली, भेंडी धुवून स्वच्छ पुसून घेतली, त्यानंतर चिरून घेतली. भेंडीची भाजी बनवायची म्हणलं ना तर 15 ते 20 मिनटं त्याला धुवायला, पुसायला आणि चिरायला जातात. त्यामुळं सकाळी भेंडीची भाजी बनवायला वेळ नसतो, त्यामुळे ही तयारी मी आधीच करून घेते, म्हणजे सकाळी पटकन भाजी बनवल्या जाते. उद्या सकाळी कुठली भाजी बनवायची हे रात्रीच ठरवते. कधी पराठे वगैरे बनवायचे असतील तर त्याचं वाटणही रात्रीच करून ठेवते मी, भाजीचंच असं नाही. त्यामुळं सकाळची कामं खूप लवकर होतात आपली. इथं भेंडी स्वच्छ बघा पुसून घेते मी आता आणि लगेच चिरून घेणार आहे. चिरून ठेवणार आहे म्हणजे सकाळी की नाही अगदी 10 मिनिटांमध्ये माझी भाजी तयार होईल. तर ही पूर्वतयारी मी आधीच करून घेते. ही कामं रात्री करून घेतलं ना आपली सकाळची कामं सोपी होतात करायला आणि आपला वेळही खूप वाचतो. तर सकाळी की नाही तुम्हाला खरं वाटणार नाही, माझा 15 ते 20 मिनिटांमध्ये स्वयंपाक होतो. कणिक तर तुम्ही बघितलीच, अगदी अर्ध्या मिनिटामध्ये माझी मळून तयार होते. इकडे तवा गरम होईपर्यंत माझी इकडे कणिक भिजलेली असते आणि भाजी 10 मिनिटांमध्ये तयार होते. आणि माझ्या मुलांचं स्कूलचं टायमिंग एक नाही आहे. मोठी मुलगी आधी जाते, नंतर छोटी मुलगी जाते आणि नंतर माझा सगळ्यात छोटा मुलगा जातो. तर इथं भेंडी कापून मी झाकून ठेवणार आहे. ज्या कढईमध्ये मला भाजी बनवायची आहे ना त्याच कढईमध्ये भेंडी मी काढून घेतलेली आहे आणि झाकून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. इथं मुलगा अभ्यास करत होता माझा, फक्त तो म्हटला आई माझ्यासोबत बस तू थोडा वेळ. तर तो काय लिहितो हे बघत होती मी आणि बसली होती. तर म्हटलं चला उद्या सकाळसाठी लगेच लसूण सोलून घेऊयात, म्हणजे सकाळचं काम थोडंसं हलकं होईल. मी एकदम खूप जास्त लसूण काही जास्त सोलून ठेवत नाही, फार फार तर एक दिवसाचा सकाळ आणि संध्याकाळचा इतकाच लसूण सोलून ठेवते.
खूप जास्त लसूण सोलून नाही ठेवत मी, एखाद्या वेळेस पेस्ट बनवून ठेवते, पण मला ती काही इतकी आवडत नाही, पण कधीतरी इमर्जन्सीला पेस्ट बनवून ठेवलेली असते माझ्या फ्रीजमध्ये. माझा मुलगा की नाही खूप बदमाश आहे, त्याला की नाही खूप गोड बोलून अभ्यासाला बसवावं लागतं. त्याला खेळायचं इतका नाद आहे ना, गाड्या खेळायचं तर खूप नाद आहे, फक्त त्याला गाड्या खेळायच्या असतात. त्याला खूप गोड बोलून सांगून त्याला अभ्यासाला बसवलं. फार फार तर 15 ते 20 मिनटं अभ्यासाला बसतो, त्याच्यावर तो बसत नाही. त्यामुळं मी त्याला ट्युशन लावलेलं आहे. ट्युशनमध्येही की नाही काही तो खूप काही अभ्यास करत नाही, नेहमी कंप्लेंट असतात. पण ठीक आहे म्हटलं, लहान आहे अजून, थोडीफार सवय होते हळूहळू मुलांना, त्यामुळं मी काही जास्त त्याला लोड देत नाही. त्यानंतर इथे बघा त्याची उद्याची स्कूलची बॅग भरून घेते मी. वेळ असेल तर भरते, नाहीतर मग मिस्टर असतात, मिस्टरही भरतात माझे. आणि मोठ्या मुलीची बॅग ती स्वतः भरते, छोट्या मुलीची बॅगही ती स्वतः भरते. त्यांचं त्यांना बॅग भरायला लावते मी. मुलाला फक्त बॅग भरता येत नाही स्कूलची, त्यामुळं स्कूलची बॅग मी रात्रीच भरून ठेवते. मला नाही जमलं तर मग माझे मिस्टर भरतात. संध्याकाळी जर बॅग भरली ना तर सकाळचं काम हलकं होतं. मुलींनाही मी संध्याकाळीच बॅग भरायला लावते, नाही तर काय होतं सकाळी खूप घाई गडबड असते, एखादी नोटबुक एखादं टेक्स्टबुक राहिलेलीच असते, त्यामुळे संध्याकाळी स्कूलची बॅग भरून ठेवते. आणि घरात मुलं म्हटलं की पसारा होतोच, तर घरामध्ये माझ्या तर खूप पसारा होतो. एक सोडून 3 मुलं आहेत मला, तर इतका पसारा होतो ना तो थोडाफार आवरते. आणि माझा जो छोटा मुलगा आहे ना तो खूप पसारा करतो घरात. प्रत्येकाच्या घरामध्ये लहान मुलं असली ना तर असाच पसारा असेल असं मला वाटतं. घरातला पसारा आवरून झाला की आता हे बघा इथे कपडे होते भरपूर असे फोल्ड मारायचे, ते मारून घेतले. माझे, माझ्या मिस्टरांचे आणि माझ्या छोट्या मुलाचे कपडे मी फोल्ड मारते आणि माझ्या दोन्ही मुलींचे कपडे ते स्वतः दोघी मारतात. प्रत्येकाने ना थोडंफार काम केलंच पाहिजे. आणि मला कधी वेळ नसेल ना तर मुली माझ्या कपडे सगळे घड्या घालून नीट व्यवस्थित ठेवतात. पण मी सवय लावलेली आहे की तुमचं काम तुम्हीच करायचं म्हणून. त्यांना मी सांगितले तुमचे जे कपडे आहेत ना तुम्ही घड्या घालून तुमच्या तुमच्या कपाटामध्ये व्यवस्थित नीट ठेवायचे. तर दोघी ते व्यवस्थित कपडे त्यांच्या त्यांच्या नीट घालून ठेवतात. रोजच्या रोज आपण वेळच्या वेळेला कामं केली ना तर आपल्यावरही खूप जास्त लोड येत नाही आणि घरात पसाराही होत नाही. तर कपडे घड्या घालून झाल्यानंतर बघा उद्या सकाळची तयारी. माझ्या मुलींचे केस दोघींचे खूप लांब आहेत, त्यांना रोज सकाळी वेण्या घालून जावं लागतं स्कूलला. तर सकाळी काय होतं, केस मोकळे असले ना तर केसांमध्ये खूप गुंता होतं, त्यामुळे रात्री झोपताना की नाही त्यांचीही अशी वेणी घालून झोपावं लागतं आणि त्यांना जमत नाही, त्यामुळे मी घालून देते त्यांना वेणी, जेणेकरून सकाळी केसांमध्ये गुंता होणार नाही, केस व्यवस्थित राहतील. आणि स्कूलला जाण्याची इतकी घाई असते ना, 2 वेण्या घालावं लागतात, त्यामुळं गुंता होतो बऱ्याचदा आणि तो गुंता काढण्यातच 5 ते 10 मिनटं जातात. म्हणून मी अशी ही वेणी घालून त्यांना देते.
म्हणजे सकाळी की नाही थोडंसं काम माझं हलकं होतं, नाहीतर केसांचा गुंता काढण्यातच इतका वेळ जातो ना, तोपर्यंत इकडं स्कूलला जायला वेळ झालेला असतो. तर मुलींच्या वेण्या घालून दिल्या, त्यानंतर ओटा पुसून घेतला मी. रोजच्या रोज मी फक्त कपड्याने ओटा पुसून घेते, म्हणजे कॉक्रोच होत नाहीत. आणि सकाळी माझ्याकडे मावशी असतात ना, त्या घासून जातात, त्यामुळे ओटा काही इतका जास्त खराब होत नाही माझा. थोडंफार खरकटं काही सांडलेलं असतं आपलं, भाकरी केलेलं असलं की जरा जास्त खराब होतं, पीठ सांडतं, तर तो मी साधा आपला कपड्याने पुसून घेतलेला आहे. ओटा पुसून झाला की लगेच मग मी जे काही सकाळी लागणारे भांडे आहेत ना थोडेफार, ते धुवून घेते. आत्ता चपात्या केल्या होत्या तर पोळपाट लाटणं, त्यानंतर तवा, चॉपिंग पॅड हे सर्व मी धुवून घेतलेलं आहे. ह्या वस्तू आपल्याला सकाळी लागतात, त्यामुळे ह्या की नाही मी रात्री स्वच्छ धुवून ठेवते. सकाळी कणिक मळायची असते म्हणून हे कणिक मळायचं भांडंही मी धुवून ठेवलेलं आहे. संध्याकाळी 8 ते संध्याकाळी 10:30 ते 11पर्यंत माझी ही कामं चालूच राहतात. सकाळी की नाही आपलं काम हलकं होण्यासाठी ही छोटी मोठी कामं संध्याकाळी करून ठेवली ना तर सकाळचं काम खूप सोपं जातं आपलं. तर इथं सकाळी लागणारे भांडे बघा मी घासून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. चॉपिंग पॅड, तवा, पोळपाट लाटणं ह्या गोष्टी सकाळी आपल्याला लागतात. चॉपिंग पॅडवरती भेंडी कापल्यामुळे खूप चिकट झालेलं होतं, तेही स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि कणिक मळण्यासाठी की नाही मला हे भांडं धुवावंच लागतं, तर तेही धुवून घेतलेलं आहे. तर इथे जे भांडे आहेत ना बेसिनमध्ये, तर ते मी फक्त विसळून घेणार आहे, त्यातलं सर्व खरकटं काढून घेणार आहे आणि भांडे मी तसेच ठेवणार आहेत. माझ्याकडे मावशी येतात कामवाल्या, तर त्या काम करतात, त्यामुळं मी भांडे काही घासत नाही. फक्त एवढंच की मी भांड्यांमध्ये खरकटं काहीच ठेवत नाही आणि सगळं खरकटं काढून मी भांडे बेसिनमध्ये ठेवते. बेसिनमध्ये की नाही कधीच खरकटं ठेवत नाही मी, नाहीतर काय होतं खूप कॉक्रोच होतात. संध्याकाळची कामं जितके करेल ना तेवढे कमी आहेत. तर हे असं हे माझं संध्याकाळचं रुटीन आहे बघा तुम्ही. ओटा पूर्णपणे कोरडा करून घ्यायचा, ओला ठेवायचा नाही, नाहीतर असं कुमट वास येतो आणि कॉक्रोचही लगेच होतात. त्यामुळे ओटा अख्खा मी क्लीन करून घेते, पूर्ण कोरडा खट्ट ठेवते. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. रात्री झोपताना की नाही असं ओटा क्लीन करून ठेवला ना, सकाळी छान मूडमध्ये आपला फ्रेश मूडमध्ये स्वयंपाक होतो. आणि रात्री जर ओटा नाही स्वच्छ करून झोपला तर सकाळी उठा, ओटा स्वच्छ करा, मग स्वयंपाक करा, त्यातच आपला खूप वेळ जातो. तर संध्याकाळी बघा हे काम माझं झालेलं आहे. आणि संध्याकाळचं सगळ्यात शेवटचं काम म्हणजे बेसिन क्लीन करणं. मुलं लहान असल्यामुळे की नाही बेसिन खूप खराब होतं आणि छोटा मुलगा माझा की नाही जेवण केलं की या बेसिनला येऊन हात धुतो, त्यामुळं बेसिनमध्ये बरंचसं खरकटं, तेलकट, ऑइली असं बेसिन झालेलं असतं. आणि बेसिनमध्ये थोडं जरी खरकटं असलं ना लगेच कॉक्रोच होतात, त्यामुळं मी रात्री बेसिन क्लीन करूनच झोपते. आता लास्ट झोपण्यापूर्वीचं एक माझं काम राहिलेलं आहे बघा. स्वतःसाठी थोडासा एक अर्धा ते 1 मिनटं वेळ देते. रात्री झोपण्याआधी की नाही स्वच्छ फेसवॉशने तोंड स्वच्छ धुते. मुलींनाही मी ही सवय लावलेली आहे. रात्री झोपण्यापूर्वी स्वच्छ तोंड धुवूनच झोपायचं आहे. आपल्या स्किनची काळजी कशी घ्यायची त्याचाही व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथं तुम्ही बघू शकता. स्वच्छ फेसवॉश करून एक नाईट क्रीम मी फेसला लावते. नाईट क्रीम नसेल तर एखादे मॉइश्चरायझर लावा तुम्ही, पण रात्री झोपताना तोंड स्वच्छ धुवून एखादी क्रीम लावूनच तुम्ही झोपा, म्हणजे स्किन खूप छान सॉफ्ट मुलायम होते. तर आपल्या चॅनलवरती मी एक व्हिडिओ दिलेला आहे स्किनची काळजी कशी घ्यायची, तर तो तुम्ही नक्की बघा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.